मासा म्हणून Kolhapur आत जन्माला येणं हा जणू शापच बनलाय. यापूर्वी रंकाळ्यातले मासे जरा खुश होते, कारण पंचगंगा नदीतील हजारो माशांचा प्रदूषणामुळे जीव जायचा. पण आता अशीच परिस्थिती रंकाळ्यातील माशांवर आली आहे. बेशिस्त आणि उन्मत्त माणसाच्या करणीमुळे रंकाळ्यातील माशांचाही जीव गुदमरत असून शुक्रवारी रंकाळ्यातील शेकडो माशांनी जीव सोडला. त्यातून रंकाळ्यातील पाणी प्रदूषणाचा पुन्हा एकदा पुरावा मिळालाय. पण त्यासाठी रंकाळ्यातील जलचरांच्या जीवावर बेततंय.
नदी असो किंवा तलाव, वाढतं पाणी प्रदूषण ही गंभीर समस्या बनली आहे. यापूर्वी कितीतरी वेळा पंचगंगा नदीतील माशांचा प्रदूषणामुळे मृत्यू झालाय. आता अशीच परिस्थिती रंकाळ्याबाबतही दिसू लागली आहे. शुक्रवारी तांबट कमानीजवळ रंकाळ्यातील शेकडो मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगत होते. गेल्या काही दिवसांपासून रंकाळ्यात सांडपाणी मिसळतंय हे स्पष्ट दिसून आलंय. रंकाळ्याजवळच्या श्याम सोसायटीतील सांडपाणी गेल्या महिन्याभरापासून थेट रंकाळ्यात जात आहे. त्याबद्दल अनेक प्रसार माध्यमांनी बातम्या पण दिल्यात. महापालिका अधिकाऱ्यांनी पाहणी करून सांडपाणी रोखण्याचं आश्वासन दिलं होतं. पण प्रत्यक्षात रंकाळ्याचं प्रदूषण होत असताना नागरिकांना खंत वाटत नाही किंवा महापालिका प्रशासनाला जाग आलेली नाही. त्यामुळे रंकाळ्याचं पाणी प्रदूषण वाढून हजारो माशांना प्राणाला मुकावं लागलंय. यापूर्वी सुद्धा रंकाळ्याच्या प्रदूषणाबद्दल अनेकदा चर्चा झाली आहे, पण केवळ पाहणी, नोटीस आणि आंदोलनं या पातळीवरच ही समस्या राहतीये. त्यामुळंच पंचगंगा नदीसह शहरातील सर्वच तलाव मरणासन्न अवस्थेत गेले आहेत.